प्रांतीत भावास सर्व नवापूर तालुक्यातील विसरवाडी नंदुरबार राज्यमार्ग रस्त्यावर विसरवाडी ते खांडबारा दरम्यान पावसामुळे रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली आहे वाहन धारकांना या मार्गावर वाहन चालवणं त्रासदायक झाले यातून लहान मोठे अपघात होत असून एखादी मोठी दुर्घटना होण्याची वाट प्रशासन पाहत आहे की काय असा स्थानिक का प्रश्न ग्रामस्थांचा वाहन धारकांना पडलाय विसरवाडी नंदुरबार हा जिल्ह्याच्या पोहोचण्यासाठी तर याच गुजरात कडे राज्याकडे जाण्याचा एक महत्वाचा रस्ता म्हणून ओळखला जातो या रस्त्यावर वाहनांची मोठी वर्दळ असते रस्त्यावरील धोकादायक खड्ड्यांकडे संबंधित विभागाकडून डोळे जा, केली जात असल्याचं ग्रामस्थांकडून बोललं जात आहे नवापूर तालुक्यातील विसरवाडी ते खांडबारा रस्त्यावर विसरवाडी गावच्या प्रारंभी हार्दिक पेट्रोल पंपाच्या बाजूने जाणाऱ्या रस्त्यावर जवळपास एक मीटर खोलवर मोठी भगदाड पडली आहे तर पुढे मोठ्या थोड्या अंतरावर संपूर्ण रस्ता व्यापून घेईल एवढे मोठे खड्डे पडलेले आहेत यात पावसाचं पाणी साचल्याने त्या खड्ड्यामुळे वाहन धारकांना वाहन चालवणं त्रासदायक ठरत आहे यामुळे लहान मोठे अपघात होत आहेत याबाबत संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग या, या रस्त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्यामुळे स्थानिक ग्रामस्थ नाराजी व्यक्त करत अक्षरशः पडलेल्या भगदाड मध्ये वृक्षारोपण केल्याचं चित्र पाहायला मिळत एखाद्या वेळी रात्री अपरात्री या रस्त्यावर पडलेल्या भगदाड मध्ये वाहनांचे चाक जाऊन मोठा अपघात घडू नये यासाठी स्थानिक ग्रामस्थ व वाहनधारकांनी झाडांच्या फांद्या या रस्त्यावर पडलेल्या भगदाड मध्ये टाकलेल्या आहेत राज्यमार्गावर खांडबारा ते विसरवाडी पर्यंत या रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवून दुरुस्तीचं काम गेल्या तीन महिन्यापूर्वीच केली होती तर तीन महिन्यातच या रस्त्याची अशी वाईट दुर्दशा झाल्याने यावेळी मातूर दुरुस्तीचं काम केल्यामुळे संबंधित विभागाचे पितळ उघडं पडले याबाबतीत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे अशी मागणी जनसामान्यांमध्ये होत आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी सागर मेटकर विसरवाडी नवापूर तर विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरती फारच मोठे खड्डे पडलेले आहे मोटरसायकल चालवताना फोर व्हीलर काढताना बरीच कसरत करावी लागते तर प्रशासनाला एवढीच विनंती आहे की खड्डे तरी गणपतीचं जण येत आहे खड्डे तरी पुरावे आणि रस्ता दुरुस्त करून लोकांना चांगल्या प्रकारे व्यवस्था करून द्यावी एवढ विसरवाडी तर नंदुबार रस्त्यावर एवढे मोठे मोठे गड्डे पडलेले आहेत ते गड्डे तुम्ही बघा इथं लोकांना खूप मोठा अपघात होण्याची आणि जीव गमण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे दिवसा तर ठीक आहे रस्ते बघू शकतो रात्री कुणी बाईकवाला लहान मुलगा जर बाईकने जात असेल तर त्याचे काय हाल होणार त्यांना ॲटलिस्ट वाचवण्यासाठी जर प्रशासन काही कार्य करत नाही आहे गड्डे जर, जर पीडब्ल्यू डी वाले बुजवत नाही आहे तर मी निदान झाडं लावून त्यांना सतर्कतेचा इशारा देण्याचे प्रयत्न करत आहे का बाबा इथं तुम्ही गाडी हळू चालवा अशा प्रकारचे खूप गड्डे पुढे नंदुबारपर्यंत रोडावर आहे पण कोणीही लक्ष देत नाही निदान नागरिकांनी तिथं जर झाडं लावले तर एवढं जर लक्षात येईल तिथे मोठे मोठे गड्डे आहेत तर हे सतत नेहमी इथं मी झाडं लावत आहे आणि सर्वात मोठी महत्वाची गोष्ट नवापूर ते नंदुबार जाण्यासाठी संबंधित विभागाचे कित्येक अधिकारी नेहमी या रस्त्याने जा करत असतात तरी त्यांना हे रस्ते का दिसत नाही निदान त्यांना आता वृक्षरोपण मी केलेलं आहे तरी तेव्हा तरी त्यांना गड्डे दिसतील आणि ते याच्यावर काहीतरी उपाययोजना करतील जेणेकरून इथे होणारे अपघात टाळता येणार एवढी तरी आम्हाला याच्यापेक्षा याकडून अपेक्षा आहे तरी माझे सतर्क राहण्यासाठी नागरिकांना आव्हान आहे नंदुबार ते विसरवाडी विसर ते नंदुबार जाताना खूप काळजी घ्या खूप मोठे मोठे गड्डे घडलेले आहे आणि प्रशासन शासनाला माझी विनंती आहे का त्यांनी कृपया याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर याला रिपेअर करण्याचे नियोजन करावे जेणेकरून येथे होणार अपघात आ, है, है, का कुठे चालले होते तुम्ही आता आम्ही नवापूरला हा तर काय रस्त्याची परिस्थिती कशी आहे आपल्या आमच्या खड्डे भरपूर हे खोल पाऊस पडला का मग ते काही समजत नाही गाडीवाले पण होऊन पडतात मग ते खड्डे पूर जायला तर पाहिजे ना किती गाडीवाले पण पडतात त्या खड्ड्यामध्ये काही तर पावसात समजत नाही अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा